शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण उन्हाळ्यामध्ये खत कुजवण्यासाठी एक प्रयोग केलेला होता. तो प्रयोग आता बघा कशा प्रकारे सक्सेस येथे झालेला आहे. बघू शकता, हे जे शेणखत आहे तर कशा प्रकारे हे कुजलेलं आहे. हे संपूर्ण ढीग बघा, हे वरचीच लेअर आहे. पहा, ही वरची लेअर आहे, हे संपूर्ण कुजलेली आहेत, म्हणजे हे जमिनीमध्ये टाकण्यासाठी जोगते हे आता येथे बनलेले आहे. तर आता आपण हे सडवण्यासाठी नेमकं काय केलेलं होतं, तर याची स्लरी बनवली होती आणि ती स्लरी आपण या शेणखतावर ही टाकली होती आणि हे शेणखत जवळपास 1.5 महिना आपण असेच ठेवले, याच्यावर आपण पाणी मारत आहे. तर 1.5 महिन्यामध्ये इतका सुंदर रिझल्ट आला की हे वरपर्यंत संपूर्ण हे कुजलेलं आहे. तर तुम्हाला जर अशा प्रकारचं शेणखत आता कुजवायचं असेल, आता आपल्याकडे दुसरा सुद्धा ढीग आहे, त्याच्यावर सुद्धा आपण प्रक्रिया करायसाठी हे टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये इतका बॅक्टेरियाची संख्या आहे की हे सरळ आपल्या शेतामध्ये जाईल आणि शेतामध्ये गेल्यामुळे बॅक्टेरियाच्या संख्येमध्ये वाढ होईल आणि एकंदरीत याचा फायदा आपल्या पिकाला खूप चांगला दिसून येईल. तुम्हाला अशा प्रकारचा जर प्रयोग करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तसेच तुमच्या शेणखतामध्ये जर हुमणी असेल तर तुम्ही याच्यामध्ये हुमनासूर NX याचा सुद्धा उपयोग करू शकता. माहिती आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. तसेच पेजवर नवीन आले असाल तर नक्की फॉलो करा. धन्यवाद.